एक तरुण, जो एका नामांकित कंपनीत सेल्स मॅनेजर म्हणून काम करत होता, मुंबईत आपल्या पत्नीसोबत स्थायिक झाला होता. आयुष्य सुरळीत चालू होतं, पण दोन हजार वीस मध्ये आलेल्या अचानक लॉकडाऊनमुळे सर्व काही उलथपालथ झालं. नोकरी गेली आणि घरात एकमेव कमावणारा तो होता. परिस्थिती बिकट झाली, पण त्याच्या पाठीशी होती त्याची पत्नी. त्यांनी एकमेकांचा आधार घेतला. मुंबई सोडून दोघं सिंधुदुर्गातील सासोली या मूळगावी परतले. इथूनच त्यांच्या नव्या आयुष्याची खरी सुरुवात झाली. तिथं जाऊन त्यांनी एक यूट्यूब चॅनल सुरू केलं, Red Soil Stories. कोकणची संस्कृती, खाद्यपरंपरा आणि स्थानिक जीवनशैली जगासमोर मांडण्याची कल्पना होती. त्यांच्या व्हिडिओमध्ये अस्सलपणा होता, कोणताही बनाव नव्हता, नटलेली फ्रेम नव्हती. सादरीकरण होतं सरळ, साधं आणि मनाला भिडणारं. शिरीष मागे कॅमेऱ्यामागे आणि पूजा स्वयंपाकघरात ही होती त्यांची यूट्यूब टीम. कोकणातील परंपरागत जेवण, निसर्ग, गावचा शांतपणा या सगळ्याचं जीवन दर्शन त्यांच्या चॅनलमधून घडत होतं. पाहता पाहता चार लाखांहून अधिक सबस्क्रायबर्स त्यांचं काम पाहू लागले. जगभरातील चाळीसहून अधिक देशांमध्ये त्यांचे व्हिडिओ पोहोचले. दोन हजार चोवीस मध्ये त्यांच्या आयुष्यात एक गोड मुलगी आली. काही दिवसांपूर्वीच त्यांनी तिचा पहिला वाढदिवसही साजरा केला होता. तो व्हिडिओ शिरीषने चॅनलवर शेअर केला आणि दुर्दैव म्हणजे तोच त्याचा शेवटचा व्हिडिओ ठरला. शिरीषला मागील काही काळापासून डोकेदुखीचा त्रास होत होता. त्याने स्थानिक डॉक्टरांकडे तपासणी करून उपचारही घेतले होते. मायग्रेन असल्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. पण जुलै बावीस रोजी त्याला अचानक फिट आली आणि तो बेशुद्ध झाला. त्यानंतर लगेचच त्याला गोवा मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करण्यात आलं. तपासणीत त्याच्या मेंदूत ब्रेन ट्यूमर असल्याचं समोर आलं. तेवीस आणि जुलै चोवीस रोजी त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. ट्यूमर तपासणीसाठी पाठवण्यात आला, पण दुर्दैवाने एक ऑगस्ट रोजी शिरीषने या जगाचा निरोप घेतला. शिरीषसारखा ठणठणीत, हसत खेळत दिसणारा व्यक्ती इतक्या अल्पावधीत आपल्यातून निघून जाईल हे कुणाच्याही मनात आलं नव्हतं. त्याच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्रात आणि कोकणात शोककळा पसरली. ब्रेन ट्यूमर हा गंभीर आजार असून त्याची लक्षणं मायग्रेनसारख्या सामान्य त्रासांमध्ये मिसळतात. डोकेदुखी, फिट्स, डोळ्यासमोर धुसर दिसणं ही लक्षणं अनेक वेळा दुर्लक्षित केली जातात. पण वेळेत उपचार न मिळाल्यास त्याचे परिणाम जीवघेणे ठरू शकतात. Shirish Gavasने रेड सॉइल स्टोरीजच्या माध्यमातून कोकणाची अस्सल ओळख जगभर पोहोचवली. त्याच्या कार्यामुळे त्याचं नाव कायम स्मरणात राहील. त्याचा प्रवास आपल्याला शिकवतो की संकटं आली तरी हार न मानता त्यातून नवं काही निर्माण करता येतं.